श्री स्वामी समर्थ. गुरुवारी दोन ऑक्टोंबरला दसरा आहे, विजयादशमी. आणि विजयादशमीच्या आपल्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर विजयादशमीच्या दिवशी आपल्याला आपट्याच्या पानाचा अडीच पानाचा उपाय करायचा आहे. दसऱ्याच्या या अडीच पानाचा उपाय म्हणजे एक पूर्ण आणि एक अर्धा अशा आपट्याचा अडीच पानाचा तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. सर्व कामामध्ये यश मिळवून देणारा असा हा उपाय आहे. कोणत्याही कामामध्ये कष्टासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी आणि खूप खूप सोपा हा उपाय करायचा आहे. विजयादशमी म्हणजे दसरा हा दिवस अत्यंत प्रभावी, खूप महत्त्वाचा दिवस आहे. दसरा हा विजयादशमी हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. आपट्याचं पान ज्यामध्ये दैवी शक्ती आकर्षित करणारी ताकद असते, अशी पानं आपट्याची आपण दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना देत असतो. या पानाचा खरंच खूप प्रभावी उपाय हा आहे आणि ही पानसुद्धा तितकेच प्रभावी आहे. म्हणून बघा, या दिवशी या पानाचा इतकं महत्त्व असतं. प्रभू श्रीरामाने दसऱ्याच्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी रावणाचा वध केला होता आणि चांगल्याची वाईटावर चांगल्याची मात म्हणून सुद्धा आपण हा दिवस साजरा करत असतो. तर बघा, यावर्षी दसरा दोन ऑक्टोबरला गुरुवारी आलेला आहे. तर त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातल्या स समस्या, अडचणी, अडथळे, शत्रुबाधा यापासून मुक्ती मिळवण्यासाठी असे सोपे सोपे उपाय करायचे आहे. तसंच आपल्या आयुष्यामध्ये भरपूर आनंद, सुख, धन, वैभव याची बरकत वाढवण्यासाठी हे उपाय आपल्याला खरंच खूप महत्त्वाचे ठरतात. तर सगळ्यात पहिले बघा, आपण म्हणतो दसऱ्याला एकमेकांना सोनं देतो. सोनं म्हणजे काय? सोनं म्हणजे खरोखरचं सोनं आपण देऊ शकत नाही. तर सोनं म्हणजे ही आपट्याचं पान. तर याचा आपल्याला उपाय करायचा आहे. हा आपल्या स्वामी समर्थाच्या केंद्रातला उपाय आहे. आतापर्यंत तुम्ही केलेला नसेल तर यावर्षी नक्की करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आणि बघा, आपण आहे ना, आपण आपलं वागणं चांगलं ठेवायचं असतं, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात आणि आपल्याला अपेक्षा असते आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळावी, त्यासाठी हा उपाय आहे. तर आता उपाय मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. आपट्याची अशी तुम्हाला अडीच पानं घ्यायची आहे. म्हणजे बघा, हे एक संपूर्ण आणि दुसरं म्हणजे अर्ध आहे आणि त्या अर्धे पान तोडायचं आहे. ठीक आहे, म्हणजे एक पानाचे दोन तुकडे करायचे आहे आणि घरातल्या प्रत्येकाने हा उपाय सेपरेट केला तरी चा चालेल. आणि त्यानंतर पहिले आपल्याला काय करायचं, आपल्या जवळपास कुठे तुमच्या इथे केंद्र असेल किंवा जवळपास कुठे तुमच्या इथे देवी आईचं मंदिर असेल, दत्ताचं मंदिर असेल, केंद्र असेल तर सगळ्यात पहिले केंद्रातच जायचं आणि आहे. नसेल तर मी सांगते जवळपास तुम्ही मंदिरामध्ये जा, महाराजांना आपल्याला सगळ्यात पहिले जे पान आहे ते अर्पण करायचं आहे. आपट्याची पानं अर्पण करायची आहे आणि त्यामधलं अडीच पान हे आपल्याला प्रसाद म्हणून परत घरी आणायचं आहे. हा हे प्रसादरूपी आपट्याचं अडीच पान अतिशय आपल्याला आयुष्यामध्ये महत्त्वाचं आहे. हे आपल्याला कायम सोबत ठेवायचं आहे. कसं ते पण मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले परत सांगते, दोन दोन पूर्ण एक अर्ध असं घ्यायचं आहे. केंद्रात जायचं आहे, आपल्या स्वामींना अर्पण करायचे आहे पहिले पान. आणि त्यातलं तुम्हाला बघा स्वामींचं मंदिर नसेल ना तर तुम्ही घरी देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल छोटासा अगदी तरी सुद्धा करू शकता. केंद्र नसेल तर घरच्या घरी तुम्ही सुद्धा हे केलं तरी चालेल. तर तुम्हाला हे फोटोला अर्पण करायचं आहे. पहिले आपट्याची पानं, त्यातलं तुम्हाला अडीच पान जे आहे ते आपल्याला परत घ्यायचं आहे प्रसादरूपी. थोडा वेळ पाच दहा मिनटं तिथे ठेवा, त्यानंतर ते आपल्याला अडीच पान परत घ्यायचं आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. आपल्या देवी आईला, कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या घरामध्ये सगळ्यांना निरोगी ठेवा, ऐश्वर लाभू दे, माझ्या कष्टासोबत नशिबाची साथ दे, घरातल्या सगळ्यांना त्यांच्या प्रगतीमध्ये साथ दे, नेहमी माझ्यासोबत तू राहा, तुझं संरक्षण करा करावंच, माझ्या घराभोवती राहू दे, कवच घर घराभोवती राहू दे, तुझी कृपादृष्टी कायम माझ्यावर राहू दे. हे वाईट गोष्टी, नकारात्मकता, कोणाची वाईट नजर माझ्या घरामध्ये येऊ देऊ नको, असं आपल्याला मनापासून देवी आईला प्रार्थना करायची आहे. आणि हे अडीच पान जे आहे ते आपल्याला घेऊन यायचं आहे. घरातल्या प्रत्येकाने सेपरेट केलं तर पण चालेल, म्हणजे मिस्टरांनी केलं वेगळं, मी वेगळं केलं, मुलीने वेगळं केलं, मुलाने वेगळं केलं असं पण चालेल. आणि हे अडीच पान तुम्ही आणल्यानंतर तर एक हे तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे, लॉकरमध्ये ठेवायचं आहे किंवा पॉकेटमध्ये ठेवायचं. आता बघा मी काय केलं, आता समजा मी उपाय केला की हे देवाऱ्यामध्ये ठेवलं, मिस्टरांनी त्यांच्या पॉकेटामध्ये ठेवलं, मुलींचं ते त्यांच्या अभ्यासाच्या ठिकाणी ठेवलेलं आहे. असं आपल्याला प्रसादरूपी पान जे आहे ते आपापल्याजवळ कायम आपल्या राहील याची काळजी घ्यायची आहे. ठीक. आणि घरातल्या सगळ्यांनी मिळून केलं तरी पण चालेल, वेगवेगळं केलं तरी चालेल. कोणत्याही चांगल्या कामाला जाताना तुम्ही हे सोबत ठेवू शकता. म्हणजे बघा, तुम्ही घर बुक करायला जाताय, तुम्ही गाडी बुक करायला जाताय किंवा कुठल्या अजून एखादं दुसरं काहीतरी मुलांचं कॉलेजचं ॲडमिशन आहे, मुलींचं काही दुसरं कसलं ॲडमिशन आहे, काही कामं आहे, अशा कामांना जिथे तुम्हाला वाटतंय भीती की नाही माझं होईल का नाही, मला माझ्याकडून होईल का नाही, मला याच्यात यश मिळेल का नाही, असं जसं तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही हे प्रसादरूपी पान ते आहे ते आपल्यासोबत ठेवायचं आहे. हे एक आपल्या स्वामींचा आशीर्वाद आहे, देवी आईचा आशीर्वाद आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही जातानाही सोबत ठेवण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा दरवर्षी करते. हे पान जे आहे ते माझ्या पर्समध्ये सुद्धा ठेवते. बऱ्याचदा तुम्ही विचारू शकता की मी ताई मी मागच्या वर्षी केलं होतं तर ते मागच्या वर्षीचं काय करू? बघा, हे पान काय करायचं, अजिबात खराब होत नाही. ते फक्त ड्राय होतात, असे वाळतात, बाकी ते खराब होत नाही. आणि मागच्या वर्षीचं जर तुम्हाला समजा टाकून द्यायचं असेल तर तुम्ही ते नदीमध्ये मध्ये निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, नदीमध्ये प्रवाहित करू शकता, परत नवीन ठेवू शकता किंवा तुम्ही त्यांच्या मागच्या वर्षीचं असेल तर तुम्ही पर्समध्ये ठेवा, एक देवघरात ठेवा, असं सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे फेकलंच पाहिजे अशी नाही. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे तसं तुम्ही करा, कारण हे ना या पानाला खरंच खूप महत्त्व आहे. आणि बघा, विजयादशमी म्हणजे दसरा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. महिलांनो, या दिवशी आपल्याला अगदी छान पद्धतीने हा दिवस साजरा करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, छान मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसायचा आहे. दरवाजा पुसायचा आहे, त्याच्यावर हळद कुंकाने स्वस्तिक काढा, तोरण लावा. आंब्याच्या झाडाची पानं जे असतात आणि झेंडूची फुलं त्याचं तोरण लावायचं आहे. तर दोन दोन फुलं, दोन दोन पानं तरी दाराला लावायची आहे. मुख्य दरवाजाच्या समोर छान मस्त छोटी का होईना रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. देवघर स्वच्छ छान करून देवघराची पण आपल्याला छान देवांची आंघोळ घालायची आहे. या गोष्टी झाल्याच पाहिजे. सकाळी थोडं लवकर उठा. दसऱ्याला मोस्टली सगळ्यांनी सुट्टी आणि त्या दिवशी दोन ऑक्टोबर आहे, गांधी जयंती असल्यामुळे तर सगळ्यांनाच सुट्टी आहे. छान तर आपल्याला स्वच्छ करायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे. शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त, साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. बरेचसे लोक या दिवशी घर बुक करतात, गाडी खरेदी करतात, सोनं खरेदी करतात. आपल्या यथाशक्तीने आपण जे पाहिजे ते करू शकतो. आणि दसऱ्याच्या दिवशी कुठल्याही शुभ कामाला तुम्ही सुरुवात करू शकता. दसऱ्याला सारखा शुभ मुहूर्त नाही आहे. तुम्ही दसऱ्याच्या दिवशी कोणतं पण छोटं मोठं काम सुरुवात करायचे असेल तर ते करा, कारण त्या दिवशी शुभ दिवशी सुरू केल्यामुळे त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. त्यानंतर घरामध्ये बघा, तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून घराचं तुम्हाला शुद्धीकरण करायचं आहे. तर अशा या छोट्या छोट्या गोष्टी नक्की करा. या गोष्टींना फार वेळ लागत नाही, पण हे जर तुम्ही केलं तर त्याचा तुम्हाला खूप आनंद मिळतो आणि छान वाटतं. हे छोटे छोटे उपाय आपल्या घरामध्ये बरकत निर्माण करतात. घरातील निगेटिव्हिटी, वाईट गोष्टी या बाहेर काढतात. आपल्याला नजरबाधा वगैरे या गोष्टीचा परिणाम होत नाही, म्हणून नक्की हे उपाय करा.
आपण ही केलीच पाहिजे. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणता म्हणता गेले सुद्धा आणि या नऊ दिवसामध्ये आपण इतकी छान छान सेवा केलेली आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ, अखंड दिवा लावलेला आहे, घटस्थापना झालेली आहे. त्यामुळे बघा दसऱ्याचा दिवस पण तितकाच महत्त्वाचा आहे. दसरा म्हणजे व वाईटावर चांगल्याची मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. या दिवशी बऱ्याच गोष्टी होतात. बऱ्याच ठिकाणी रावण दहन केलं जातं. म्हणजे बघा तुम्ही पण काय करायचं आहे, प्रत्येक माणूस जो आहे ना तो कधीही कधीही परिपूर्ण नसतो. वाईट गुण का होईना, थोडे का होईना आपल्यामध्ये असतात. तर देवाला ही सुद्धा प्रार्थना करायची आहे की माझ्यातल्या पण अवगुणाचा नाश होऊ दे. कारण जेव्हा आपल्यातील जळावृत्ती आपल्याला आपल्यातला अहंकार कमी होईल तो तेव्हा आपली प्रगती होईल. तुम्ही असे खूप लोक बघितले असतील आजूबाजूला, इतके त्यांच्या मनामध्ये ना दुसऱ्याबद्दल नेहमी काहीतरी का कट कारस्थान किंवा त्यांची प्रगती, त्यांना दुसऱ्यांची प्रगती सहन होत नाही. अशा गोष्टी त्या लोकांच्या मनामध्ये सारख्याच आलेल्या असतात आणि कधीही त्यांची प्रगती होत नाही. म्हणून आपण स्वतः पाहिले चांगले राहा, कोणाबद्दल वाईट विचार करू नका. हो, कधी कधी आपल्यासोबत समोरचा वाईट वागतो तेव्हा आपल्याला वागावंच लागतं, पण दुसऱ्याबद्दल उगाचच काहीतरी कपटीपणा, काहीतरी द्वेष मनामध्ये ठेवायचा हे अजिबात चांगलं नाही आणि त्याचा परिणाम आपल्याला आयुष्यावर होतो असतो. समोरचा माणूस अगदी व्यवस्थितपणे राहतो, पण मग आपल्या आयुष्यामध्ये आपल्या अडीअडचणी यायला नको लागतात, कारण आपलं मन चांगलं नसतं. म्हणून बघा हे सांगायचा उद्देश एवढाच की दसरा हा वाईट गोष्टी त्याग करण्याचा असतात आणि चांगल्या गोष्टी आपल्यातला अंगीकार करायचा असतात. यासाठी आपण पण आपल्या स्वतःमध्ये काहीतरी बदल करणं गरजेचं असतं. म्हणून नक्कीच दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी या अडीच पानाचा तुम्ही उपाय करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.